marathi
मराठी बोलत.
marathi marathi बोलायचं,
marathi बोलायचं,
marathi बोलायचं, मला माफ करा.
ते अपमान केला.
अपमान केला एवढा.
marathi बोलायचं तुला कळतं ना?
तिला पण येतंय marathi, तिला येतं marathi.
मी महाराष्ट्र नाही आता ना.
नाही येत ना, हे माफी माग ना,
नाही नाही.
नाही नाही, माफी मागितल्याशिवाय नको जाऊ.
इथं माफी माग, इथं माफी माग, इथं माफी माग, माफी माग.
सॉरी सॉरी, माफी मागितलीच पाहिजे.
marathi marathi
marathi बोलत.
marathi बोलायचं,
marathi माफी
marathi बोलायचं, मला माफ करा.
याच्या पुढे बोलणार नाही marathi ला.
याच्यापुढे marathi, याच्यापुढे marathi माणसाचा अपमान करणार नाही.
याच्या काय बोलायचं?
ये मॅडम का माफी मागो.
सगळ्यात माझी माफी मागायची नाही, लक्षात ठेव. परत पुन्हा कुठच्या पण marathi माणसाला कचरा म्हटला ना तर बघ तू पोलीस स्टेशनला भेटू आपण आता.
Police station
चला चला,
पोलीस स्टेशन
police station police station.
police चौकीला. ताई पोलीस चौकीला आम्हाला काही नाही, काही आता marathi बोला ना,
बोला जो माफी जाऊ आपण, ऐका ना, पोलीस स्टेशनला जाऊ.
हो, marathi माणसाचा अपमान केला ना.
नाही,
चला आईला घ्या, आई घ्या.
चौकीला येतो.
काही व्हायब्रेट नाही होत, नाटकी आहे ती एक नंबरची. अहो, तो हल्ला करते गळ्यावरती, माझ्या हल्ला केला दोन वेळा. कसली व्हायब्रेट होते, काही व्हायब्रेट नाही होत ती बाई.
हो ना, हो, आपण जाऊया.
नाही नाही, एक नंबरची खोटारडी आहे ती. वकिलाला बोलून घेतलं, एवढी अक्कल जाते का यांच्या?
मी महाराष्ट्रात गेले, जन्म झाल्यापासून महाराष्ट्रामध्ये राहते आणि मी कायम महाराष्ट्राबद्दल किंवा marathi भाषेबद्दल हेच ऐकलंय की marathi भाषा ही राजभाषा आहे. आज आम्ही दिवाळीच्या निमित्ताने खरेदी करायची होती म्हणून आलो होतो. आमच्या मनातही कधी आलं नव्हतं की इथे येऊन आपण एवढं कुणाशी काही भांडण करावं लागेल किंवा एवढा घाण अनुभव येईल असं कधीच वाटलं नव्हतं. झालं असं की एक महिला समोर उभी होती जिचं सामान देण्याचं काम चालू होतं. काउंटरवरती marathi मुलगा काम करत होता, बहुतेक तो आगरी असावा. अतिशय शांतपणे आणि चांगलं काम तो मुलगा करत होता. पण ही बाई जी माझ्या समोरची होती ती अतिशय उर्मटपणे त्याच्याशी वागत होती, सामान फेकत होती त्याच्या अंगावरती, त्याला ओरडत होती, त्याला एसी लावायला सांगत होती, खूप त्रास त्या मुलाला देत होती. पण तो मुलगा अतिशय शांतपणे काम करत होता. तिचं वागणं बघितल्यानंतर माझ्या मागे जे सगळे लोक होते आणि मी होते, आम्हाला सगळ्यांना असं वाटलं की ही बाई खूप चुकीचं वागते. आणि त्यात ती बाई त्याला म्हणाली की तू मराठीमध्ये बोलायचं नाही, माझ्याशी हिंदीमध्येच बोल. आणि हे सगळं बोलताना ती मराठीमध्ये बोलत होती. जर तुला marathi येत आहे तर तुला हिंदीमध्ये का जबरदस्ती आहे? तो मुलगा म्हणाला मी marathi बोलू, मला हिंदी येत नाही, मी मराठीमध्ये बोलणार. एवढं स्पष्ट, अगदी स्वच्छ शब्दात त्या मुलांनी सांगितलं. कुठेही तो मुलगा चुकीचा वागत नव्हता. त्यानंतर त्या बाईने ओरडाआरडी सुरू केली. त्याच्यानंतर ती बाई म्हणाली की marathi माणूस कचरा आहे, आमच्या जीवावरती marathi माणूस जगतो, आम्ही आहोत म्हणून महाराष्ट्र टिकताय. हे सगळं ऐकल्यानंतर एक marathi माणूस म्हणून मला अतिशय राग आला. मी एवढंच म्हटलं की तुम्ही या भाषेत त्या मुलाशी बोललं नाही पाहिजे आणि तुम्हाला जर एवढा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही marathi शिकून घ्यायला पाहिजे. जर तुम्हाला फक्त हिंदी येते तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे, आमचा प्रॉब्लेम नाही. आम्ही महाराष्ट्रात आहोत, आम्ही मराठीच बोलणार. त्यानंतर ती बाई कमीत कमी 2 वेळा माझ्या अंगावर धावून आली. माझ्या मागे जे लोक उभे होते त्यापैकी काही लोकांनी तिला थांबवायचा प्रयत्न केला, माझ्या मिस्टरांनी तिला थांबवायचा प्रयत्न केला, त्यांच्याही अंगावर ती बाई धावून गेली.
डीमार्टच्या प्रशासनाने खूप कमी प्रमाणामध्ये या लोकांना सपोर्ट केला. खरं तर त्याच वेळेला सिक्युरिटीला बोलून त्या बाईला बाहेर काढलं गेलं पाहिजे होतं, पण ते झालं नाही. पण त्यानंतर मग जेव्हा आम्ही सगळं हे करत होतो, त्या बाईने नाटक सुरू केलं की मला चक्कर येते आणि मग पडायचा प्रयत्न केला. पडल्यानंतर पण त्या बाईची बोंबाबोंब चालू होती की marathi भिकारी आहे, महाराष्ट्र भिकारी आहे, महाराष्ट्र भिकारी आहे. माझ्या राज्याबद्दल, माझ्या देशाबद्दल या प्रकारची भाषा मला सहन होणारी नाही. म्हणून मी मनसेचे जे आमचे सहकारी आहेत, संदीप दादा किंवा आमच्या ताई आहेत, या सगळ्यांना कॉल केला आणि ते आल्यानंतर गणेश दादाला सुद्धा कॉल केला की बाबा असं असं झालेलं आहे, तुम्ही इथे या. आणि सगळे तात्काळ ते लोक धावून आलेले आहेत आणि अतिशय योग्य जबाब त्या बाईला आता देण्यात आलेला आहे. त्या बाईला पोलीस स्टेशनला पण नेलेलं आहे. आणि मी खरंच सांगते, महाराष्ट्रात राहायचं असेल तर marathi आलीच पाहिजे. सगळ्या भाषा यायला हव्यात मान्य आहे, पण महाराष्ट्रातली marathi ही आपली राजभाषा आणि त्या भाषेसाठी मी एक व्यक्ती म्हणून इथे काम करणारच आहे. आमच्याबरोबर मनसेचे सगळे सैनिक सुद्धा काम करणार आहेत. त्यामुळे अशा लोकांना जरा बसलीच पाहिजे. दिवाळीसारख्या सणामध्ये जिथे सगळ्यात जास्त पैसा खर्च केला जातो, त्या सणामध्ये जर अशी घाणेरडे लोक असतील तर यांना सुद्धा योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे.